एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? सकाळी सकाळी इथे आरोहीला लेक्चर देणं चालू आहे, कारण का ती डब्याला कोणतीच भाजी खा लेक्चर देते. आणि बघा, सकाळी मावशीने लगेच नाश्ता पण दिलाय पोह्यांचा. तिला माहिती आहे, कारण का नाश्ता आणि स्वतः पण खायला बसला. प्रिन्स अंघोळीला गेला आणि पिऊ पण आहे. चला, नाश्ता करतो आणि भेटतो. आणि आरोहीला अजून जरा लेक्चर देतो. आणि आम्ही अंडी शोधतोय, पण अंडी सगळीकडेच संपलेत, अंडी कुठेच नाही. आता दोन दुकानं फिरला तर दुसरीकडे चाललोय. भेटलेत अंडी आम्हाला फायनली आणि एका दुकानात. चला, जाऊ घरी आता. आम्ही आलो तर एकदम सगळं करून ठेवलं, आता फक्त अंडी टाकणार. बघा, ह्याला बोलतात फास्ट एकदम. एवढी घाई का करते मावशी? कुठे चाललोय आपण आता? चाललोय. लागलं असतं बिचारीला, म्हणून मावशीच घेते, तिचं काम हलकं करते. बसला होता मी, या जेवायला.
दाल भात वाटाणे.
आणि मी तयारी केली आणि आम्ही चाललोय मोन्याला. पोरांना पण यायचं होतं, पण त्यांना घेतली नाही, आम्ही चाललोय. उतरलोय रिक्षातून, चाललोय आता. मावशी, कुठे जायचंय पहिले? चल. नाकातले बघतोय, दीदीने फोटो पाठवलेला म्हणून घेतलेत. आता आम्ही चप्पल तर आम्हाला भेटली नाही, काहीच भेटत नाही. आणि एवढ्या लांब, एवढ्या लांब फक्त वडापाव घ्यायला आलेलो मोन्याला. चाललोय आता. आरोही आणि प्रिन्सला चप्पल घेतले नाही तर आमचं डोकं खाल्लं असतं. घेतली आम्ही इथून चप्पल. चल, मावशीने आता पकडवायला. भेटले रिक्षा आम्हाला. चला, आता चाललोय आता घरी. आणि आता पोरं लगेच की चपला, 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 चपला. आणि हिला कॉल आलाय ज्योती मावशीचा, तिला काही हवं होतं, पण आम्ही तर आलो आणि तिने कॉल केला. मग आरोही, तुला चप्पल आणली पण प्रिन्सला नाही. कशी वाटली चप्पल? वडापाव खातो आम्ही आता. या तुम्ही. हे बघा, वेड्या मुलींना एवढी आठवण येते का आज आम्ही व्हिडिओ कॉलवर बोलतोय आणि ते भेंडी कापणं पण चालू आहे बघा.
साक्षी होते आणि आता बघा अर्धी वेड्या मुलींची गँग आहे, पण मला कोणच दिसत नाही का माझ्याकडे रेंजचा जरा प्रॉब्लेम आहे. आणि
आणि मामा गेले आहेत अट्टाईला आणि आम्ही बसलो आता तिघं जण. फोन बघतायत आणि मी बसलोय. खोबरा करते, कापते आणि ह्यांचं फालतूगिरी चाललंय इथे. जेवायला बसलो आहोत आणि इथे बघा काय चालू आहे, मस्ती नुसती ह्यांची. प्रिन्स पण आहे आलो आणि इथे कपडे भरायला बसलोय, कारण मग उद्या आम्ही चाललोय फिरायला, म्हणून त्याची इथे मावशी कपडे भरते आणि मी सांगते. त्यांची नुसती मस्ती आहे. तो खूप एक्सायटेड आहे जायला खूप. असं त्याला झालं कधीच. 12 वाजायला आले तरी ह्यांची भांडणं चालू आहेत, नुसते भांडतायत आणि हे का भरायचं ते का भरायचं वाटत. पिऊ पण जागी आहे, मामा पण जागे आहेत, पिक्चर बघतायत.
मला असं आठवतं, आम्ही जेवल्यानंतर पाणीच नाही प्यायलं, म्हणून मावशी पाणी पिते. वा, झाली आहे सर्व पॅकिंग आणि आपला आता चौथा पण इथे एंड झाला आहे. आता उद्या मामाकडे जायचं का, आम्हाला जायचं आहे फिरायला. फिरायला नाही चाललंय ते समजेल तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.